नाभिक समाज संघटनेच्या वतीनं आज आजऱ्यात वीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. आज तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी संपन्न झाली. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीसमोर फोटोपूजन करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आजऱ्यातील ज्येष्ठ नेते माननीय जयवंतराव शिंपी साहेब, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अशोकअण्णा चराठी, भाजपा तालुका अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर, भाजपा ओबीसी सरचिटणीस गौतम भोसले तसेच अन्याय निवारण समितीचे सदस्य श्री प्रभाकर कोरवी आणि सर्व नाभिक समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आजऱ्यामध्ये नरवीर वीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी संपन्न झाली. हा कार्यक्रम आजऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अशोकअण्णा चराटी तसेच ज्येष्ठ नेते माननीय जयवंतराव शिंपी साहेब तसेच तालुका अध्यक्ष बाळ केसरकर हे उपस्थित होते. यांच्या हस्ते फोटोपूजन करून हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी आजरा तालुक्यातील समस्त नाभिक समाज व सर्व त्याचे कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Ajara.